आडवाटेवरच्या किल्ल्यांमधील पट्टा हा किल्ला पायथ्याच्या पट्टावाडी गावातून चढायला सोपा आहे. किल्ल्यावर आता छत्रपती शिवरायांचा देखणा पुतळा बसवलेला आहे. 1679 साली जालन्याची लूट घेऊन येत असताना शिवराय या किल्ल्यावर महिनाभरासाठी मुक्कामाला होते. त्यांनी इथे विश्राम केला म्हणून या किल्ल्याला विश्रामगड असेही म्हणतात. पट्टाई देवीचे मंदिर, त्र्यंबक दरवाजा आणि अंबरखाना या गोष्टी इथे अगदी आवर्जून पाहिल्या पाहिजेत. त्यापैकी अंबरखाना हे तत्कालीन स्थापत्याचे नमुनेदार उदाहरण आहे. शेजारच्या आवांढा किल्ल्यावरून पट्टा किल्ल्याचा विस्तार आणि रांगडे स्वरूप अत्यंत भेदक दिसते. असा हा किल्ला नक्की पाहिला पाहिजे.